मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि यावर्षीचा देखावा हा महिला अत्याचारांवर आधारित असून याचं मुख्य कारण म्हणजे दिवसेंदिवस महाराष्ट्र राज्यामध्ये महिलांच्या अत्याचाराच्या घटना रोज समोर येत आहेत आणि त्यामध्ये वाढच होत आहे. प्रशासन प्रशासन आपल्या पद्धतीने जे अशा लोकांवर कठोर कारवाई करायला पाहिजे ती होत नाही, त्यामुळे अशा घटनांचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही अनेक वेळा प्रशास प्रशासकीय यंत्रणेला याबाबत चेंबूर विधानसभेमध्ये अनेक शाळा असतील या असतील यांना आम्ही पत्रव्यवहारसुद्धा केलेले आहेत आणि ज्या माता भगिनींच्या सुरक्षेसाठी किंवा शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी ज्या उपाययोजना कराव्या लाग लागतात त्या करण्याच्या आम्ही सूचनासुद्धा सर्व ठिकाणी दिलेल्या आहेत. या देखाव्याच्या माध्यमातून प्रशासनाला कुठेतरी जाग यावी आणि जनजागृती यावी हा एक आमचा उद्देश आहे. राजसाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत ही खरं तर महाराष्ट्रातल्या जनतेसाठी गरजेचं आहे, कारण आज ज्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणलं तरी चालेल, राजकारणी लोकं म्हणजे लोकांच्या समस्या किंवा लोकांच्या प्रश्नावर त्यांना बोलायला वेळच नाही, पण चोवीस तास ते आपले राजकीय राजकीय मतलब एकामेकावर चिखलफेक करण्याचं काम करत आहेत. त्यामुळे माननीय राजसाहेब ठाकरे हे एकमेव आशेचा किरण आहे, ज्या महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नाची जाण असलेला किंवा विकासाचं विजन असलेला नेता आहे. त्यांच्या हातात जर हा महाराष्ट्र दिला तर नक्कीच तो सुरक्षितरित्या पुढे जाईल.
बाप्पा आल्याच्यानंतर घरात खूप उत्साहाचं वातावरण असतं, परंतु यावर्षी जे काही वातावरण आहे तर बाप्पासुद्धा म्हणजे असं चिंतेतूर आहे. आणि हे जे काही दृश्य आपण साकारलेलं आहे तर सध्या मग महिलावरचा जो काही गंभीर प्रश्न आहे, म्हणजे महिला हा आता आपण पहिले बोलायचं सातच्या आतमध्ये घरामध्ये आलं पाहिजे, परंतु आता महिला जर खांद्याला खांदा लावून पुरुषांच्या सोबत काम करत आहेत तर ते शक्य नाही. आणि अशा वेळेला जे काही भयानक दृश्य बाहेर आपल्याला पाहायला भेटत आहेत तर त्याच्यावरती कुठेतरी प्रतिबंध व्हावा म्हणून बाप्पाकडे आम्ही सा साकडं टाकलेलं आहे की बाप्पा आता तूच ह्याच्यातून आम्हाला सुरक्षा दे आणि आम आमचे जे काही संकट येत आहे त्या संकटासाठी तू आम्हाला असं व्यक्ती दे की जेणेकरून हा प्रश्न गंभीरतेने घेऊन जसं पूर्वी शिवाजी महाराज ह्याच्यावरती ॲक्शन घेत होते त्या पद्धत पद्धतीची ॲक्शन घेणारं व्यक्तिमत्व ह्या समाजासाठी जे ज्याप्रमाणे रयतेला शिवाजी महाराजांनी पुढे घेऊन गेलं तसंच ह्या महाराष्ट्रातील जनतेसाठी आता खरंच ह्या व्यक्तिमत्वाची गरज आहे आणि तू जागा हो रे बाप्पा असं मी तुला स्वतःहून तर मागणं करतेच आहे, परंतु सर्व महिलांच्या वतीने मी सर्व बोलत आहे की महिलांच्याही मनामध्ये कुठेतरी असंच हे निर्माण झालं आहे की असं प्रखर व्यक्तिमत्व पाहिजे आमच्यासोबत.
तर जसं मी स्वतःच एक मुलगी आहे आणि आता कुठेतरी अभ्यासाच्या ह्याच्यामध्ये आपण बोलतो की म्हणजे सगळे मुली आणि मुलं आता इक्वल आपण त्यांना दर्जा दिलेला आहे. जसं की आई पण बोलली की खांद्याला खांदे लावून आजकाल मुलीसुद्धा मुलांच्या बरोबरीने ये येत आहेत. पण कुठेतरी हे होत नाही आहे. कारण आजही जर प प अ, पहिलं आपण प्राधान्य जर दिलं तर आपण कामाला न देता मुलींच्या सेफ्टीला द्यायला लागलेलो आहोत. तर त्याचबरोबर जर आपण कुठेतरी विचार केला की अ, आता सोशल मीडियावरती खूप जास्त तुफान ह्याचे म्हणजे न्यूज चालवले आहेत, इन्फॉर्मेशन स्प्रेड होत चाललेली आहे, कुठेतरी जनजागृती होत चाललेली आहे. कारण आपण जर पाहिलं की आताचं जे सरकार आहे आपलं, तर अ, ते बोलण्यासाठी म्हणजे मी खूप छ छोटी आहे, छोटा घास आणि अ, छोटं तोंड खूप मोठा घास घेत आहे. पण सरकार त्याच्यावरती काम करत नाही आहे. ज्याही मुलींवरती हे होत आहे त्यांचे घरचे म्हणजे ते गणपतीचा फेस्टिवल सेलिब्रेट करतच नसतील. त्यांच्या मनामध्ये ना म्हणजे ती खुशी आहे ना काही आहे. आ- आपण त्याचं इमॅजिनेशन नाही करू शकत. पण जर आपल्या घरी गणपती बाप्पा विराजमान होत आहे तर कुठेतरी ही जनजागृती अजूनही असली पाहिजे. कारण असे केसेस जेव्हा बाहेर येतात तेव्हा सरकार त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतो किंवा ते केसेस जस्टिसपर्यंत जात नाहीत. कारण justice delayed is justice denied. तर कुठेतरी म्हणजे आपण अ, सगळ्या जणांनी ह्याच्याकडे अ, प्रयत्न केला पाहिजे. आपण सगळ्यांनी एकत्र उभं राहिलं पाहिजे की आम्हाला जस्टिस पाहिजे, न्याय पाहिजे आणि डिले न करता त्या क्षणाला न्याय पाहिजे. तर असं कुठेतरी व्यक्तिमत्व मला तरी असं वाटतं की राजसाहेबांमध्ये आहे आणि त्यांच्याकडे जर आपण म्हणजे हे सरकार जर त्यांच्या हातांमध्ये गेलं किंवा त्यांनी जर म्हणजे अ, ते जर आपले सी एम झाले तर कुठेतरी हे सगळं होऊ शकतं आणि इन्स्टंट जस्टिस भेटलाच पाहिजे. अ, कारण as I said, justice delayed is always justice denied. Thank you.
Ganpati बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि हा देखावा जो साकारण्यात आलेला आहे याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रात ज्या पद्धतीने महिला अत्याचारांच्या ज्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत, प्रशासनाचं आणि सरकारचं कुठेतरी याकडे लक्ष वेधलं जावं या प्रामाणिक प्रयत्नातून हा देखावा सादर केलेला आहे. महाराष्ट्र राज्यात पंच्याहत्तर वर्षापासून अनेक राजकीय पक्षांनी सत्ता भोगलेली आहे, परंतु सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आजही तेच आहेत. म्हणून या महाराष्ट्राला खरोखर राजसाहेब ठाकरे यांच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे, ज्यांच्याकडे विकासाचं विजन आहे, विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे. म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे जर महाराष्ट्राची सत्ता आली तर नक्कीच यामध्ये बदल होतील. पूर्वीच्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्त्रियांकडे, माता भगिनींकडे वाकडी नजर बघण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. आज जर तसा काळ परत आणायचा असेल स्वराज्यासारखा तर माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्राला राजसाहेबांची गरज आहे. या महाराष्ट्र राज्याच्या सर्वसामान्य लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत हे फक्त माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडेच आहेत. कारण अनेक राजकीय पक्षांनी आजपर्यंत सत्ता भोगलेली आहे, सत्तेसाठी आपल्या विचारधारेला मूठमाती दिलेली आहे. कोणाशी युती करून सत्तेमध्ये राहणं हेच फक्त त्यांचा उद्देश होता. परंतु माननीय राजसाहेब ठाकरे या सर्व चिखलफेकीच्या राजकारणात कुठेही नाहीत. त्यांच्याकडे फक्त महाराष्ट्राचा विकास आणि मराठी माणसांचं हित आणि हिंदू धर्मासाठी जे काय करता येईल ते करण्याची त्यांची भूमिका ही खरोखर आज लोकांना कळालेली आहे. म्हणून लोक यावेळी माननीय राजसाहेब ठाकरे यांना संधी देतीलच. परंतु मी खास करून आम्ही थोरवे कुटुंब या गणपती बाप्पाकडे साकडं घालतोय की माननीय राजसाहेब ठाकरे यांना यावेळी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विचार विराजमान कर.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।